तुमच्या हे कधी लक्षात आलं की यामध्ये खंडणीतून हे प्रकरण झालेलं आहे खुनाचं?
उघड आहे ना ते, खंडणीतून झालं म्हणजे 6 तारखेला जे ते चाल करून आलते, 6 तारखेला जे सरपंच आडवा गेला संतोष त्यांना, त्यावेळेस ते काय तिथं संत ज्ञानेश्वराच्या ओवी वगैरे घ्यायला आलते का काय, विकत घ्यायला किंवा घेऊन जायला?
हम्म हम्म बरोबर.
ते कशासाठी आलते? त्या कंपनीमधल्या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकी द्यायला आलते. 1.5 कोटी राहिले तेवढे पोहोच कर.
मग तिथे santosh deshmukh कशाला गेले?
कंपनी तिथं दलित समाजात 4 पोरं तिथं हे होते ना वॉचमन, तिथल्या सोनवणे, हा सोनवणे हे जे आडनावाचे मुलं आहेत यांना मारलं, तोंडात मारल्या, म्हणून त्यांनी फोन केला, सरपंच मला मारलं.
हो, अशोक सोनवणे, सुरेश सोनवणे, भैयासाहेब सोनवणे.
मग सरपंच पळत आला स्टँडवरून मोटरसायकलवर, साईड गाडी लावली, का रे बाबा आमच्या गावच्या पोराला का मारलं? ते म्हणले आम्हाला आत जायचं आहे. ते म्हणले तुम्हाला आत जायचं तर आत साहेबाला फोन करू द्या, येऊ द्या, तुम्ही असं कसं करताय? मग त्यांनी काय केलं, सरपंचाला ढकललं, ढकललं तर सरपंचाने 2 तोंडात मारलं.
तो एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, पिवळा शर्ट घालून santosh deshmukh दिसत आहेत आणि काही ग्रामस्थही त्यांच्यासोबत दिसत आहेत.
हा, हो हो हो. मग मागून पोरं सोरं येणारच ना.
आता मला इथं ना एक गोष्ट जी माझ्या कानावर आली आहे ती तुम्हाला विचारायची आहे. असं तर नाही ना की अवादा कंपनीचा पवनचक्कीचा जो काही पोल असतो तो काही उभारू दिला नाही. 28 मे 2024ला अपहरण झालं अवादा कंपनीच्या सुनील शिंदे अधिकाऱ्याचं आणि त्यावरती दुसऱ्याच दिवशी 19 मे 2024चा FIR हा दाखल झालेला आहे सुनील शिंदेकडनं, अवादा कंपनीकडनं.
हे ह्याच लोकांच्या
त्यांचं असं म्हणणं आहे की मला त्या दिवशी 28 तारखेला अपहरण केलं होतं.
पाथर्डीला सापडवलं, करवंडीच्या तिकडं.
हो, पाथर्डीला खरवंडीकडे नेलं होतं, बरोबर. आणि मग माझी सुटका झाली, पोलिसांनीच केली असं त्या FIR मध्ये म्हटलेलं आहे.
हो, पोलीस, हो हो.
मस्साजोगला एक कंपनी आपलं ऑफिस थाटते, तिथं पवनचक्की नाही.
ऑफिस थाटते नाही, ऑफिस नाही, त्यांचे जे मोठाले मशीन असतात ना, नुसतं ऑफिस नाही, मोठाले मशीन ठेवतात.
हा हा त्या ठेवते. हा,
30 एकर जमीन त्यांनी भाड्याने घेतलेली ना.
एक्झॅक्टली. तर तिथं असं काही झालंय का की santosh deshmukh सरपंच म्हणून अवादा कंपनी आणि वाल्मिक कराडची टोळी यांच्यामध्ये अडथळा बनताय म्हणून काटा काढलाय?
हां, नाही, काही संबंध नाही. santosh deshmukh फक्त त्या वॉचमनला, दलित समाजाच्या पोराला वाचवायला गेला.
हा,
संतोष देशमुखला आवादा कंपनी माहीत नाही. त्याच्या गावच्या कंपनीचं त्या सिक्युरिटीचं टेंडर त्या नितीन बिक्कडकडे.
बर.
नितीन बिक्कड तो जो ह्याच्यातला आरोपी आहे, कदाचित तो बी आरोपी होऊन बसेल ह्याच्यात.
हम्म हम्म
आता ज्याची सिक्युरिटी कंपनी तो बी आरोपी होऊन बसेल.
त्याची सिक्युरिटी कंपनी आहे. नाही, आता तुम्ही काय म्हणताय की संतोष देशमुखचं गाव मस्साजोग नाहीये.
मस्त जो गाव म्हणजे भाचा आहे तो गावचा, त्याची आई वडील तिकडे गेलते, पण तिकडे 5 एकर जमीन होती बार्शीला, म्हणून त्याचे आजोबा
बरं, बर, उस्मानाबाद जिल्ह्यात, धाराशिव,
सोलापूर जिल्ह्यातले बार्शी, वाशी नाही बार्शी, बार्शी.
सोलापूर जिल्ह्यात, हा बार्शी, हा
तर ते आजोबा काय म्हणले, ह्याचे आजोबा म्हणजे आईचे वडील, आपल्याला इथं जमीन आहे जास्त कमी.
हा, तर तुम्ही मस्साजोगला या.
हा पोराला समजून सांगितलं राहू देवा हे जावायला, म्हणून ते तिथं राहिलेलं आहे.
बर,
आणि ते भाचा आहे तो, आणि 3 वेळा सरपंच झाला गावचा, 3 वेळा गावाचा सरपंच होणार, भाजपचा बूथ प्रमुख येतो.
अच्छा. आणि तुमचा पदाधिकारी आहे भाजपचा.
मग माझं जे राग आहे ना, अरे बाबा एक santosh deshmukh ह्या बूथ प्रमुखाच्या बाजूने जर मी राहिलो नाही, भारतीय जनता पार्टी राहिली नाही, तर उद्याच्याला भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख कोण होईल? अहो बूथ प्रमुख म्हणजे बूथवर उभा राहणं, सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 12 तास.
हम्म हम्म हम्म. आणि या दोन्ही निवडणुकांना होता, लोकसभा विधानसभा
मागच्या लोकसभा विधानसभा आणि आता लोकसभा विधानसभा 19 आणि 24 त्याचंच नाव आहे, ऑनलाईन आहे, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यावरती चेक करा.
19 आणि 24 दोन्ही.
मग माझा बूथ प्रमुख हरवल्यावर आमचा बूथ प्रमुख जर जात असेल इतक्या वाईट पद्धतीने, मग त्याची बाजू घ्यायची नाही.